नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तिळागुळाची कटोरी किंवा टोकरी तयार करणार आहोत. tilache Ladu तर आपण नेहमीच करतो, पण आज आपण दिसायला आकर्षक अशी तिळागुळाची टोकरी किंवा कटोरी तयार करणार आहोत. खास हळदी कुंकवासाठी हा प्रकार तयार करू शकतो. आणि तुम्हाला जर ही recipe थोडी जरी चांगली वाटली तरी आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सोबतच हा तिळाचा लाडोबा टोपीवाला दिसतोय, त्याची सुद्धा recipe लवकरच मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. ती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता एक कप तीळ घेतलेत मी, गावरान तीळ आहेत हे. आता हे आपल्याला मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही कोणताही तीळ वापरू शकता, पण गावरान तिळाची चव खूप छान असते. तर मीडियम गॅसवर आपल्याला याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आणि हे तीळ हलके होईपर्यंतच भाजायचे, खूप जास्त करपट होऊ द्यायचे नाही. आता हे तीळ भाजून झालेले आहेत, आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये मध्यम गॅस करून आपल्याला थोडंसं तूप घालायचे, एक अर्धा चमचा, आणि त्यावर गूळ घालायचे. एक कप तिळासाठी एक ते सव्वा कप गूळ घ्यायचा आहे. जेव्हा आपण Ladu तयार करतो तेव्हा गुळाचं प्रमाण आपण कमी वापरतो, परंतु हा जेव्हा तिळाचा वेगळा प्रकार करायचा असतो त्यावेळेस मात्र गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त व्हायला पाहिजे. आता एका प्लेटला आपण तूप लावून ठेवूया, ज्यामध्ये आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. ती प्लेट थोडीशी तुपाने व्यवस्थित करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीनं. आता हा गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, गॅस इथं कुठेही वाढवायचा नाही. गॅस जर आपण वाढवला तर हा गूळ करपट होऊ शकतो किंवा गुळाचा किंवा गुळाच्या पाकाचा कलर वेगळा होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला हा गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत आणि त्याची व्यवस्थित चाचणी होईपर्यंत असाच आपल्याला बारीक गॅसवरच करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपला पूर्णपणे गूळ गूळ विरघळलेला आहे. मी यात बिलकुल पाणी घातलेलं नाही, पाणी घालण्याचीही गरज नाही. खूपच कोरडा गूळ असेल तर मात्र थोडंसं पाणी तुम्ही यात घालू शकता, एखादं चमच्याभर. आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि आपला हा पाक कसा झालाय तो बघायचा. पाक शिजतोय, त्याला तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आपला पाक व्यवस्थित झालाय, याची कडक अशी गोळी तयार होते. आता आपण गॅस बंद करू आणि त्यामध्ये भाजलेले सर्व तीळ घालायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जर आपला गुळाचा पाक खूप घट्ट झाला किंवा खूप कडक झाला तर हे मिश्रण लवकर कडक होतं आणि पाक जर इथं लूज झाला तर आपल्याला कटोऱ्या वळता येणार नाहीत. त्यामुळे इथं अगदी योग्य पद्धतीचा आपला हा पाक तयार झाला पाहिजे गुळाचा. आणि आता आपण यातलं थोडं थोडं मिश्रण घेऊन, म्हणजे अगदी एक एक चमचा मिश्रण घेऊन तूप लावलेल्या प्लेटमध्ये याचे असे भाग करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून हे मिश्रण थोडंसं थंड होईल आणि आपल्याला टोकऱ्या वळायला सोपं जाईल. आता यामध्ये तुम्हाला जेवढ्या फास्ट टोकऱ्या करता येतील तेवढंच तुम्ही मिश्रण घेऊ शकता. खूप जास्त मिश्रण घेतलं तर उरलेले गोळे हे थंड होऊन वाया जातात. त्यामुळं हे बघा अशा पद्धतीनं याला गोल गोल करून घ्यायचंय. अगदी चार चार सुद्धा यातले तुम्ही गोळे घेऊ शकता. हे बघा असा हाताला चटका बसतोय. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला असे हे गोळे करून घ्यायचेत आणि यापासून टोकऱ्या वळायच्यात. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण याच्या टोकऱ्या करू शकतो. एकदा का मिश्रण थंड झालं की आपल्याला हे वळवणं मात्र अवघड होतं. त्यामुळं गरम गरम आहे, थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि हे बघा अशा पद्धतीने भरभर एकामागून एक अशा टोकऱ्या वळून बाजूला ठेवूया. हे काम थोडंसं कुशलतेनेच करायचं आहे किंवा तुमच्याकडं घरामध्ये कोणी असेल मदत करण्यासाठी तर त्यांची सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. तर आपल्या ह्या पूर्ण टोकऱ्या करून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण छोटे छोटे Ladu ठेवणार आहोत. अगदी छोटे Ladu तयार करायचे आहेत आपल्याला. तर हे बघा थंड झालेल्या टोकऱ्या अगदी सहजासहजी उचलता येतात. आता हे मिश्रण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं गॅसवर गॅस सुरू करायचा आणि हे मिश्रण गरम करायचं. अगदी छोटे Ladu, सुपारी, छोटी सुपारी असते ना त्या एवढे Ladu आपल्याला तयार करायचे आणि या टोकऱ्यामध्ये ठेवायचे. आता डेकोरेशनसाठी म्हणून आपण याला हलव्याने सजवणार आहोत. तर इथं आपल्या सर्व टोकऱ्या करून झालेल्या आहेत आणि आपले छोटे Ladu सुद्धा तयार करून झालेले आहेत. अशा पद्धतीनं आपण हलव्याने याला सजवूया, खूप छान वाटतात. एकदा तुम्ही नक्की करून बघा. किंवा छोटे Ladu ऐवजी आपण याला फक्त त्या टोकरीमध्ये हलवाच घालून असं सुद्धा डिझाईन बनवू शकतो, ते सुद्धा खूप छान दिसतं. हे बघा अशा पद्धतीनं. तर recipe आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा छोटा Ladu आहे टोपीवाला, सेंटरला आहे, त्याची सुद्धा recipe मी लवकरच अपलोड करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. Thank you.